पुण्याच्या कोथरूडमध्ये एक घटना घडली. ती घटना अशी होती की पोलीस मुलींच्या फ्लॅटवर गेले, त्यांचं घर तपासलं. मुली तिथं, आता मुलींची रूम असल्यावर त्या कशा राहतात, कशा राहायला पाहिजे हे कोणी सांगायची गरज नसते, कारण त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य असतं. तर कारण असं होतं, मुलं मुलींना पकडून आणलं त्यांनी, पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं रात्रभर, त्यांची विचारपूस केली, त्यांना अतिशय गलिच्छ घाणेरड्या भाषेत त्यांच्यासोबत बोलले, लैंगिक शोषणाचा सुद्धा प्रकार तिथं घडला. पोलीसच ते पिक्चरमध्ये जसं विलन दाखवतात आणि मग त्यांच्या उरावर येऊन पुष्पा बसतो आणि त्यांना कुत्र्यासारखा मारतो ना, तसा एखादा पुष्पा सोशली असला पाहिजे ऍक्टिव्ह, जो असल्या कुत्र्यासारख्या नालायक माणसांना मारेल. तर घटना अशी होती, का कारण काय ह्या घटनेचं, तर औरंगाबादहून एक सुज्ञान पोरगी पळून आली. का तर तिला तिच्या घरी सासरी छळलं जात होतं, सासरा त्रास देत होता, नवरा त्रास देत होता, सगळे त्रास देत होते. सासरा हा रिटायर झालेला पी एस आय. आता पी एस आय म्हटल्यावर राजकीय कनेक्शन वगैरे तुम्हाला लक्षात आलं असेल. ती पोरगी इकडे आली आणि तिला जीवाला धोका आहे असं जाणवल्याच्या नंतर तिनं सोशली ॲक्टिव्ह असणाऱ्या लोकांशी, मुलींसोबत कॉन्टॅक्ट केला. मग त्यांनी तिला आसरा दिला, एक रात्रीपुरतं राहायची सोय केली तिची त्यांच्या फ्लॅटवर. हे इकडे बसून संभाजीनगरचे पोलीस तिचा मोबाईल ट्रॅक करत होते आणि मग त्यांना कोथरूडचं लोकेशन दिसलं आणि मग ते पोलीस इथं आले. त्या मुलींच्या घरी रूमवर जाऊन सगळा पसारा चेक करा, हे करा, कपडे खाली पाडा. ते नॉर्मली पोलीस जसं करतात ना, आपण खूप ताकदवान हे दाखवण्यासाठी करतात ते सगळं, खाकीचा माज बाकी काय नाही. मग त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि रात्री अकरा बारापर्यंत बसून ठेवलं, पाणी नाही. आणि तिथली जी I P S अधिकारी महिला होती, अतिशय खालच्या दर्जाच्या घाण भाषेत जातीवाचक शिवीगाळ, तू रांड आहेस, तुझ्या रूमवर मुलं येऊन राहत असतील, तू रोज एका मुलासोबत झोपत असशील, कमी कपडे घालतेस म्हणजेच तू रांडच आहेस, मांगाची असल्यावर तुम्ही असंच वागतात, महारा मांगाची लेकर आहेत तुम्ही, त्याच्यामुळे तुम्ही असंच वागणार. बाप रे बाप, इतक्या खालच्या थराला जाऊन कमेंट्स पास करणं. आणि तिथले ते निर्लज्ज पोलीस हसत होते, या सगळ्या कमेंटवर हसत होते. हा हा सगळा प्रकार घडला. मग त्याच्यानंतर <clears throat> आमच्याच काही मित्रांनी एफ आय आर दाखल व्हावी म्हणून प्रयत्न सुरू केले. मग पोलीस आय आयुक्तालयासमोर सगळेजण जाऊन बसले. आज चारच दिवस झाले या घटनेला, परंतु पोलीस अजूनही एफ आय आर दाखल करण्याचा निर्णय घेत नाहीयेत. कारण त्यांच्याकडे त्यांचं म्हणणं की हे सबूत नाही, हे घडलंच नाही, असंच नाही, तसंच नाही. इतके राजकीय कार्यकर्ते, सोशल वर्कर ह्या घटनेला पाठिंबा देत असून तिथं ठिय्या मांडून बसलेत आयुक्तालयामध्ये, परंतु तरी सुद्धा पोलीस हो की चू करत नाही आणि जराही प्रयत्न करत नाहीत आणि तपासाचं तर नावच नाही. मग विचार करा, अशा म्हणजे इतकी लोक ऍक्टिव्ह असणारी राजकीय कार्यकर्ते तिथं असताना सुद्धा हे पोलीस ह्या चार मुलींना दादच देत नाहीयेत, एफ आय आर दाखल करून घे घेतच नाहीयेत. हे चालू आहे इतक्या लोकांमध्ये. विचार करा सामान्य माणसाचं काय होईल. इमॅजिन करा ह्या चार मुलींच्या पाठीमागं कुणीच नसतं तर काय केलं असतं, काय सिच्युएशन झाली असती. चला उद्या तिच्या सासऱ्याचं राजकीय कनेक्शन स्ट्रॉंग निघालं आणि मग त्या मुलीला त्यांनी घरी पण घेऊन गेले, ती सुरक्षितच राहील याची काय गॅरंटी. नुकतंच पुण्यामध्ये एक प्रकरण घडलं होतं, हगवणे प्रकरण, तुम्हाला माहिती असेल. उच्च भ्रू लोकांमध्ये कशा सुनांचा छळ केला जातो आणि कशा त्या आत्महत्या करतात. ऍक्च्युअली ती आत्महत्या नसते, तो खूनच असतो व्यवस्थेनं केलेला. त्या हगवणे प्रकरणामध्ये सुद्धा मुलीनं तक्रार देऊन सुद्धा कोणी काही ऍक्शन घेतली नव्हती. ह्या प्रकरणात ऍक्शन घेण्याऐवजी कुठे ऍक्शन घ्यायची, तर ज्या मुलींनी मदत केली त्या मुलींना ह्यांनी पकडून आणलंय आणि अशा पद्धतीनं छेडलंय. मानसिक छळ, शारीरिक छळ, घाणेरड्या पद्धतीच्या टीका, अवकात काढणं, इज्जत काढणं, रात्रभर त्यांच्याकडं वकवकल्या नजरांनी तिथले हवालदार निहाळत होते. खूप घाणेरडं प्रकरण आहे सगळं. आणि हे सगळं घडलंय कुठे? पुण्यामध्ये, आपल्या सुसंस्कृतमध्ये. बरं, आता गुन्हा काय? ती मुलगी औरंगाबादमधून पळून आली, ती सज्ञान होती, ती काही बालिका नव्हती. ओके, ती ज्या मुलीकडे राहिली किंवा ज्या मुलींना तिला मदत केली ती आहे सज्ञान होत्या. ओके, ती सज्ञान, ह्या पण सज्ञान, मदत केली, याच्यात गुन्हा कुठं घडला? बरं, पोलिसांकडे याचं उत्तर नाहीये. गुन्हा आहे कुठले कलमाखाली त्या पोरींना तिथं जेलमध्ये बसून ठेवलं याचं उत्तर सुद्धा नाहीये. आणि हे सगळं प्रकरण घडल्याच्या नंतर आता ह्यांच्यावर एफ आय आर दाखल करावी, ॲट्रॉसिटीचा गुन्हा लावावा अशी मागणी घेऊन हे सगळे लोक, राजकीय कार्यकर्ते, आपले सा-, सामाजिक कार्यकर्ते तिथं जाऊन बसलेत आपली शांतते मार्गाने. पण मजाल है किसी की जो इतने बड़े शक्ति के खिलाफ खड़ा रहे. ही खाकी वर्दी नक्की कुणाचा गुलाम आहे? नक्की कुणाच्या पैशावर ही खाकी वर्दी चालते? आपण जो टॅक्स पेयरचा पैसा भरतो त्याच्यातून ह्यांचे पगार होतात. आणि सामान्य माणसाच्या रक्षणाची जेव्हा वेळ येते, जेव्हा न्यायाची वेळ येते, तेव्हा हे कुणाच्या खाली जाऊन लपतात? खुर्ची खाली जाऊन लपतात. आणि हे नागरिकांनी आता ह्या गोष्टीवर जागा होणं गरजेचं नाही का? पेटून उठलं पाहिजे ना. आज त्या तीन मुली आहेत, स्वतःच्या कर्तृत्वावर इथपर्यंत आलेल्या आहेत. उद्या तुमची मुलगी असेल, तिच्यासोबत काही घडलं, तुम्ही पोलीस स्टेशनला गेले, नाही घेणार गुन्हा तुमचा, कारण तुम्ही सामान्य माणसं आहे, तुमच्या पाठीमागं ताकद नाही ना. संभाजीनगरहून पोलीस इथं येतात काय, त्या पोरींना पकडून आणतात काय, घाणेरड्या पद्धतीनं टीका टिप्पणी करतात काय? मुली सुरक्षित नाही आहेत पहिल्यापासूनच.
हम्म मुली सुरक्षित नाही. त्यात महिलांकडे बघण्याचा जो हा घाणेरडा दृष्टिकोन सध्या झालेला आहे पोलिसांचा असो, मग ते कीर्तन करणारे माजलेले महाराज लोक असतील, माजलेले भोंदू बाबा असतील, बाबा बुवा असतील, ह्या सगळ्या माजुरड्या लोकांना शिक्षा करणं हे जनतेचं काम आहे. काल तो अनिरुद्ध महाराज टीव्हीवरच्या एका कीर्तनामध्ये म्हणतो की महिला वेश्या असतात, चोवीस वर्षाची पोरगी कुठं कुठं तोंड मारून आलेली असते, तिला बॉयफ्रेंड असतात, ती कोणत्याही पोरासोबत जाऊन झोपलेली असते. महिला नालायक असतात, आपण त्यांना सती सावित्री म्हणतो, हा त्यांचा मोठेपणा आहे. अशी बोलणारी लोक तुमचा आदर्श आहेत, आपल्या हिंदू धर्माचा आदर्श आहेत. ह्या ज्या तीन मुलींसोबत हा अन्याय अत्याचार घडला, ह्या दलित कुटुंबातून येतात, समाजातून येतात. आणि हे जे स्वतःला हिंदुत्वाचा झेंडा घेऊन मिरवणारे हे जे दलित लोक आहेत, त्यांना हे कळलं पाहिजे आता की कोण कोणाचं आहे ते. तुम्हाला हिंदुत्वाचं गाजर दाखवून झेंडे घेऊन मोकळं सोडलेलं आहे. इकडं तुमच्या आयाबायांची इज्जत काढतायत पोलीस लोक आणि गव्हर्नमेंट मूग गिळून गप्प बसतंय. तुमची अवकात काय? मारा मागत असेच असतात, झोपतात कुणासोबतही मांगा माराच्या पोरी, आणतात रोज एक पोरगा रूमवर, असले कमी कपडे घालून हिंडतात, म्हणजे तुमची काय इज्जत असणार आहे समाजात? कोण तुम्हाला इज्जत देणार आहे? अशा पद्धतीनं तुमच्या पोरीसोबत जर कोणी तुम्हाला बोललं, तुम्हाला जर कोणी बोललं आणि तुम्हाला जर राग येत नसेल तर भावांनो, अपने खुद के अंदर झांको. बहुत गंदा खेल खेल रहे लोग तुम्हारे साथ. जागो इंडिया जागो, जागो महाराष्ट्र जागो, जागो पुणे जागो. लाडक्या बहिणीचे पैसे <clears throat> संपत आले असतील आता, दुसऱ्या हप्त्याची तुम्ही वाट बघत असाल, बघा वाट बघा, पण तुमच्या आया बहिणींची इज्जत अशी वेशीवर टांगली जाते, त्याच्याकडे थोडंसं लक्ष राहू द्या. धन्यवाद.